अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. म्हणजे ना आजच्या व्हिडिओचा जो काही विषय आहे तो म्हणजेच काय, भरपूर आई वडिलांचा हा प्रश्न असतो किंवा तक्रार असते, ती म्हणजेच काय की आमचा मुलगा अभ्यासामध्ये हुशार नाही आहे. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक मूल हे त्याच्या वेगवेगळी बुद्धिमत्ता असते. कोणी हुशार असतं, कोणी अति हुशार असतं, कोणाला वाचलेलं लगेच लक्षात राहतं, कोणाला कमी प्रमाणामध्ये लक्षात राहतं, म्हणजे कितीही अभ्यास केला, कितीही वाचन केलं तरी त्याच्या लक्षात राहत नाही. अशी प्रत्येकाची वेगवेगळी बुद्धिमत्ता असते. त्याच्यामुळे आपण जास्त दबाव देणं पण जास्त गरजेचं नाही आहे. पण आपल्याला जे म्हणजे त्यांचे बुद्धिमत्ता तल्लख होण्यासाठी किंवा बोलण्यामध्ये जर समजा ते अडखळत असतील, तोतरेपणा त्यांना जाणवत असेल किंवा कॉन्फिडन्स नसेल त्यांच्या बोलण्यामध्ये, तेव्हा त्याचबरोबर मुलं जे आहे जन्मल्यानंतर खूप उशिरा बोलतात. एक जवळपास दोन अडीच वर्षापर्यंत मुलं बोलायला सुरुवात करतात, पण काही काही तीन चार वर्ष झाले तरी मुलं बोलत नाहीत, बोलण्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो. त्याचबरोबर मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी म्हणजे काय की बा जे वाचत मुलं जे अभ्यास करत आहे, जे वाचत आहे त्यांच्या स्मरणामध्ये राहावं, त्यांची बुद्धी तल्लख राहावी आणि त्यांना परीक्षेमध्ये ते सगळं काही आठवून त्यांना तो पेपर सोडवता यावा. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये जे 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 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही आजची जी सांगणारी सेवा आहे ती अतिशय उपयुक्त असणार आहे. या आधी सुद्धा मी भरपूर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी किंवा नोकरी प्राप्तीसाठी भरपूर असे व्हिडिओ केलेले आहेत, त्यामध्ये सेवा सांगितली आहेत, पण ती सगळी सेवा ही आजच्या व्हिडिओसारखी सेम नसणार आहे, कारण की आपल्या स्वामी समर्थ म्हणजेच दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे विविध प्रकारचे उपाय आणि तोडगे आणि सेवा आहेत. आपल्या म्हणजे शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी भरपूर असे उपाय आणि तोडगे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता मी जे काही व्हिडिओ करते आहेत किंवा जे काही केले आहेत त्यापैकी तुम्हाला जो कोणता जो काही उपाय किंवा सेवा सोपी वाटते आहे ते तुम्ही यथाशक्ती करू शकता आणि मनापासून श्रद्धेने करा फक्त. आणि त्याचबरोबर अभ्यासासाठी जी काही मेहनत लागते, जो काही अभ्यास करावा लागतो, जो काही कष्ट घ्यावे लागतात ते सुद्धा तुम्हाला त्याच्या जोडीने करायचे आहेत. पण त्याच्या जोडीला म्हणतात ना विज्ञान तर आहे, पण त्याच्या जोडीला अध्यात्माची सुद्धा गरज असते. तीच म्हणजेच म्हणतात ना लक बाय फॅक्टर, तर लक सुद्धा त्याची गरज असते, तर तीच आपल्याला या सेवेने अध्यात्माने मिळणार आहे. तर नक्कीच तुम्हाला प्रश्न कळाले असतीलच की ज्यांना बोलण्यामध्ये अडखळा अडखळतात, तोतरेपणा जाणवतो, तोतरेपणाने बोलतात ते, लहान मूल आहे, बोलण्यामध्ये उशीर होतो आहे, बोलत नाही आहे लवकर. त्याचबरोबर मुलं अभ्यास करतात पण त्यांना विसर नाही म्हणजे लक्षात राहत नाही, वाचलेला जे काही अभ्यास आहे तो लक्षात राहत नाही. त्याचबरोबर आमची मुलं अभ्यासच करत नाहीत, अशी भरपूर अशी तक्रारी असतात. आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी याची जी सेवा आहे ती अतिशय उपयुक्त असणार आहे. ती सेवा कशी करायची, अतिशय साधी सोपी सेवा आहे, ती कशा प्रकारे करायची आहे, नियम काय आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला जाणून घ्यायचीच आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काही तुम्हाला सांगितलं मी गोष्टी त्याच्यावरती आपला अत्यंत प्रभावी सेवा, म्हणजे तसं पाहायला गेलं तर दिनरूपी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे मार्गाप्रमाणे भरपूर अशा शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा आपले मुलं जे आहेत ते अभ्यासामध्ये हुशार व्हावे किंवा कुठल्या दिशेने त्यांनी अभ्यास करावा, कुठल्या आपल्या घरामध्ये जी काही दिशा आहे त्या कुठल्या दिशेला तोंड करून त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायला पाहिजे, अशा भरपूर असे आपल्याला उपाय आणि तोडगे आपल्या मार्गामध्ये म्हणजे केंद्राप्रमाणे सांगितले जातात. त्यामधलीच एक सेवा मी आजच्या आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती सेवा म्हणजेच काय, तर तुम्हाला सांगते ती सेवा कशी करायची आहे. सर्वप्रथम घरामध्ये आपले मुलं ज्यावेळेस अभ्यासाला बसतात, मग ते लहान मोठे कुठल्याही वयोगटातील असू द्यात, कुठल्याही वयोदशेमधले असू द्या असू द्यात ते विद्यार्थी, तर त्यांनी काय करायचं आहे, घरामध्ये जी काही उत्तर दिशा आहे त्या उत्तर दिशेला तोंड करूनच अभ्यास करायचा आहे. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की उत्तर दिशेला तोंड करून जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच वाचलेलं स्मरणा म्हणजे लक्षात राहतं आणि आपल्याला ते काही सगळं काही अभ्यास जो काही वाचतो आहे तो पण पुन्हा आत्मसात पण होतो आणि स्मरणात पण राहतो आणि आपण परीक्षेच्या वेळेस ते विसरत सुद्धा नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे काही लिखाण काम करायचं आहे, वाचन करायचं आहे, मुलं ज्यावेळेस अभ्यासाला बसतात त्यावेळेस गादीवर त्यांना बेडवर बसून अभ्यासाला बसवू नका. त्यामुळे कसं असतं, एक प्रकार रिलॅक्स मोडमध्ये ते येतात आणि एक प्रकार त्यांना आळस जाणवतो गादीवरती. त्याच्यामुळे स्टडी टेबल असेल किंवा खाली सरळ सरळ बैठक चटई टाकून जर अभ्यासाला त्यांना उत्तर दिशेकडे तोंड करून बसवलं तर अतिशय उत्तम. हा एक तुम्हाला उपाय सांगितला. दुसरा जो आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे काही मी तुम्हाला आता सांगितले प्रश्न त्याच्यावरती अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणजेच काय, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक फुलपात्र घ्यायचं किंवा एक ग्लास घ्या, स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, कुठलाही घ्या, पण तुम्हाला त्याच्यामध्ये प्यायचं पाणी घ्यायचं आहे. प्यायचं पाणी फुलपात्र घेतलं तरीही चालेल, फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं प्यायचं. आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे. ही सेवा खुद्द स्वतः मुलगा, जर मुलगा मोठा असेल त्याला वाचता बोलता येतं तर त्यांनी नक्कीच तो स्वतः सुद्धा करू शकतो ही सेवा. त्याचबरोबर आपल्या मुलासाठी आई वडील बहीण भाऊ, आपल्या भावासाठी, आपल्या बहिणीसाठी, आपल्या मुलासाठी, सगळेजण आपल्या नातवंडासाठी, आजी आजोबा सगळेजण ही सेवा करू शकतात. तुम्हाला आताच क्लिअर करते, कारण की नंतर प्रश्न येतात की ताई आम्ही आमच्या मुलासाठी करू का, ह्याच्यासाठी करू का, त्यासाठी करू का. तुम्ही मोठे असाल, मुलगा लहान आहे, त्याला जमणार नाही, वाचता बोलता येत नाही, तर तुम्ही स्वतः केली तरी चालेल. ते तीर्थ तुम्हाला त्या मुलाला द्यायचं आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला सेवा, स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, जिथे तुमचं स्वामींचं अधिष्ठान आहे, देवघर आहे, त्याच्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. आसन घ्यायचं बसायला, धूपदीप लावायचं आहे स्वामींसमोर, देवासमोर, देवघरामध्ये. आणि तुम्हाला पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला काय करायचं, फुलपात्रामध्ये किंवा आपला जो ग्लास आहे पाण्याचा त्याच्यामध्ये तुम्ही प्यायचं पाणी घ्यायचं आहे. जास्त नाही, मुलं जेवढे आहेत तेवढंच तुम्ही जे पिऊ शकतील तेवढंच तुम्ही ते पाणी घ्यायचं आहे. ते घेतल्यावरती तुम्हाला काय करायचं, आपल्या हाताची जी काही तीन बोटं आहे ते तीन बोटं तुम्हाला त्या पाण्यामध्ये बुडवायचे. समजा हा पेला आहे, ह्याच्यामध्ये प्यायचं पाणी, त्याच्यामध्ये फक्त तीन बोटं, मधली तीन बोटं बुडवायची आहेत. त्याच पाण्याला स्पर्श झाला पाहिजे. हात स्वच्छ धुवून घ्या आणि प्यायच्या पाण्यामध्ये तुम्हाला तो स्पर्श झाला पाहिजे असं तुम्हाला बोटं बुडवायची आहे त्या पेल्याच्या पाण्यामध्ये. आणि तुम्हाला त्याच्यावरती एक माळ मंत्र करायचा आहे. आता ज्यांना कोणाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उजव्या हाताने तीन बोटं बुडवायची आहेत. आता ज्यांना कोणाला डाव्या हाताने माळ जपता येते त्यांनी डाव्या हाताने माळ जपा. भरपूर लोकांना ते मला सुद्धा डाव्या हाताने जप म्हणजे माळ जप करायला जमतं, कारण की आपण हवन करतो त्यावेळेस डाव्या हातानेच आपल्याला जपमाळ करावी लागते. विविध सेवा असतात त्या सुद्धा हातामध्ये सेवा तोडगे घेऊन ज्यावेळेस आपण उपाय तोडगे करतो त्यावेळेस डाव्या हातामध्ये माळ घेऊन जप करावा लागतो. हळूहळू करा, नाही जमलं तर एक एक माळ तुम्ही ओढून करा चालेल, पण नाहीच जमलं तुम्हाला डाव्या हाताने सरळ सरळ काय करायचं, तुम्ही तुमच्याकडे बघा जप युनिट असेल, जप युनिट असेल तर तुम्ही आणि कोणाकोणाच्या मोबाईलमध्ये ॲप सुद्धा आहे बघा, दिनरूपी स्वामी समर्थ ॲप, गुरुपीठ ॲप आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मंत्रमाळ जपण्याचा एक म्हणजे ॲप आहे, त्याच्यामध्ये म्हणजे जपमाळेचा एक जप युनिट आहे, तो तुम्ही टच करत राहा किंवा जप युनिट तुम्ही एक एक मंत्र ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस तो टॅप करायचा आणि तसा प्रकारे आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. आपल्या हाताची उजव्या हाताची तीन बोटं त्या पेयच्या पाण्यामध्ये फुलपात्रामध्ये पाण्यामध्ये स्पर्श करून तुम्हाला एक मंत्राची एक माळ एकशे आठ वेळेस तुम्हाला तो मंत्र जप करायचा आहे. तो सरस्वतीचा बीज मंत्र आहे आणि तो अत्यंत प्रभावी आणि अत्यंत पॉवरफुल असा मंत्र आहे. फक्त मनापासून श्रद्धेने तो उपाय करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार म्हणजे मिळणारच. तर तो मंत्र काय आहे? ओम ह्रीम श्राम श्रीम श्रीम श्रुम हम स थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसाद कुरु कुरु स्वाहा. परत एकदा सांगते, ओम ह्रीम श्राम श्रीम श्रीम श्रुम हम स थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. अशा प्रकारे तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे काही फुलपात्रामध्ये तुम्हाला पाणी आहे त्याच्यामध्ये तीन बोटं बुडवून तुम्हाला एक माळ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला स्क्रीनवरती मी हा मंत्र देऊन देईल, त्याप्रमाणे तुम्हाला तो मंत्र जप युनिटवरती करा. डाव्या हातामध्ये माळ जपता नाही येत, पण तुम्हाला तीन बोटं पाण्यामध्ये उजव्या हाताची बुडवून तो स्पर्श करून तो मंत्र अतिशय मनोभावे श्रद्धेने आणि सावकाश म्हणायचा आहे, मनापासून म्हणायचा आहे. चुकीच्या पद्धतीने म्हणू नका, उच्चार करू नका, त्याचा काहीच फायदा होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच एक माळ जप करायचा आहे आणि हे जे जप केल्यानंतर हे जे काही तीर्थ तयार होईल ते तुम्ही तुमच्या मुलांना द्या. जे कोणी विद्यार्थी दशेमध्ये मुलं आहेत त्यांच्या सगळ्यांना तुम्ही हे तीर्थ द्यायचं आहे. लहान मोठे स्पर्धा परीक्षा देणारे, ज्यांना बोलण्यामध्ये अडखळा जाणवतो, तोतरेपणा जाणवतो, त्याचबरोबर ज्यांना बोल जे लहान बाळ आहे त्याला बोलता येत नाही आहे, खूप उशिरा म्हणजे अजून बोलतच नाही आहे, खूप म्हणजे तीन चार वर्ष झाले तरी तो बोलण्याचा प्रयत्न करतो पण बोलणं होत नाही त्याला, तर अशा मुलांना, विद्यार्थ्यांना ज्यांना बुद्धी ज्यांची बुद्धी तल्लख व्हावी, ज्यांना वाचून लक्षात राहावं, ज्यांना अभ्यासामध्ये नक्कीच यश मिळावं असं वाटत असेल, त्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही तुमच्या मुलांना हे तीर्थ देऊ शकता. आता ह्याची फलप्राप्ती काय आहे या सेवेची तुम्हाला मी ती थोडक्यात सांगते.
जर तुम्ही हे तीर्थ मनापासून श्रद्धेने सांगितल्याप्रमाणे जर घेतलं आणि मुलांना जर दिलं व्यवस्थित रोज जरी दिलं तरीही चालेल, काही ह्याला जास्त वेळ लागत नाही. असं नाही की संकल्प ही सेवा कराय करायची आहे का, तर नाही, रोज तुम्ही ही बनवा, दहा ते पंधरा मिनिटं लागतात ही सेवा करायला. रोज तुम्ही ही तीर्थ आपल्या मुलांना देऊ शकता. काय यामुळे काय होईल तर बुद्धी तल्लख होते मुलांची, मुले विद्वान होतात. त्याचबरोबर बोलण्यातील तोतरेपणा जो आहे तो कमी प्रमाणात जाणवतो किंवा हळूहळू कमी होतो बोलण्यातील तोतरेपणा. आणि स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण अतिशय उपयुक्त आहे. हे स्वतः त्या उपाय आणि तोडग्यामध्ये फलश्रुतीमध्ये दिलेलं आहे, मी मनाने सांगत नाही आहे, म्हणून तुम्हाला सांगते अतिशय साधा सोपा उपाय आहे. याच्या आधी पण मी व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्यामध्ये पण उपाय तोडगे वेगळे सांगितले आहेत, ते सुद्धा तुम्ही विद्याप्राप्तीसाठीच आहेत. आपली स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, मग कुठली परीक्षा असो त्याच्यामध्ये यश मिळण्यासाठी त्यामध्ये उपाय तोडगे सांगितलेले आहेत. मागचे माझे ते व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन चॅनलवर जाऊन पाहू शकता. आजचा जो उपाय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय प्रभावी आहे. आपला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आहे, नक्की करून बघा, कारण की खूप आई वडिलांची तक्रार आहे या बाबतीत, कारण की आजकाल मुले अभ्यासच करत नाही आहे, त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांची आवड निर्माण होत नाही आहे, किंवा अजून जे काही मुलांच्या बाबतीत जे काही तक्रारी असतील ते नक्कीच या सेवेने नक्कीच तुमचे कमी प्रमाणात होतील किंवा हळूहळू नष्ट सुद्धा होतील त्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, तोतरेपणा कमी होण्यासाठी, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्यासाठी, त्याचबरोबर मुले जर उशिरा बोलत असतील किंवा बोलतच नाही आहेत अजून चार पाच तीन चार वर्ष झाले तरी, तर नक्कीच त्यासाठी फायदेशीर असणार आहे हा उपाय आणि तोडगा, नक्की करून बघा. आणि अजून एक गोष्ट, फक्त हा उपाय आणि तोडगाच करू नका, याच्याबरोबर अभ्यास सुद्धा मुलांकडून करून घ्यायचा आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा स्वतः मेहनत कष्ट घ्यायचेच आहेत, अभ्यास करायचा आहे. फक्त त्याच्या जोडीला आपण जे काही वाचतो आहे ते स्मरणात राहण्यासाठी किंवा आपली बुद्धी तल्लख होण्यासाठी आपल्याला हे सगळे उपाय आणि सेवा करायच्या असतात. या असं नाही म्हणणार की तुम्ही आज हे सेवा केली लगेच उद्या तुमचं हे झालं, असं नाही. त्याला ही सेवा तुम्हाला तत्परतेने आणि एकदम व्यवस्थित रोजच्या रोज झाली पाहिजे तुमच्याकडून ही सेवा, त्यासाठी तुम्हाला सांगते आहे. कारण की मेहनत कष्ट प्रत्येक जण घेतो, प्रत्येक जण घेतो, पण कुठेतरी आपलं अध्यात्म पण तेवढंच जर गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला परत परत सांगते, ती म्हणजे काय, ज्या घरामध्ये मुलं किंवा आई वडील nitya seva स्वामींची रोज करतात, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय श्री स्वामीचे सारामृताचे, एक माळ गायत्री मंत्र, पंचमहायज्ञ ज्यांच्या घरामध्ये रोज होतो, ही सेवा ज्यांच्या घरामध्ये होते त्या घरामध्ये ज्यावेळेस त्याच्या जोडीला तुम्ही हे सगळे उपाय आणि तोडगे करतात त्यावेळेस ते लवकरात लवकर फलदायी ठरत असतात. नाहीतर तुम्ही फक्त उपाय आणि तोडगेच करत असाल, सेवा करत असाल स्वामींची, तर ते नक्कीच फल फलदायी लवकर ठरणार नाही, त्याला वेळ लागेल. पुन्हा तुमचं कमेंट येईल की ताई असं काही आमच्यासोबत झालंच नाही, त्याची काही आम्हाला म्हणजे फलश्रुती काही मिळालीच नाही किंवा आमच्या बाबतीत त्याचा काही फायदा झालाच नाही. तर म्हणून मी आधीच गोष्टी तुम्हाला सांगते आहे की त्याचा बेस जो आहे, पक्का पाया जो आहे तो म्हणजे nitya seva आहे, पंचमायज्ञ आहे, ते रोज घरामध्ये करा आणि त्याच्या जोडीला या सगळ्या सेवा आणि उपाय तोडगे करा. बघा शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणारच. तर तुम्हाला अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.